घर फोडून सोने लुटणारे तीन सराईत चोरटे पोलिसांच्या ताब्यात. 38,63,630 रुपयांचा मुद्देमाल जप्त. चोरीच्या गुन्ह्यातील सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी हरिपूर जुना रस्ता येथे तीन संशयित चोरटे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सांगलीच्या एलसीबीच्या पथकाने सापळा रचून तीन अट्टल चोरट्यांना अटक केली आहे. तौफिक सिकंदर जमादार, वय 31, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. समीर धोंडीबा मुलानी, वय 31, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. दीपक पितांबर कांबळे, वय 27, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी तब्बल 38,64,630 रुपयांचे सोने चांदी दागिन्यांसह ऐवज जप्त केला आहे. सांगली शहर व परिसरात घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणावर घडत असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन वेळोवेळी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एलसीबीमधील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे दिनांक 19 रोजी एलसीबीच्या शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील संदीप नलावडे, अरुण पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की तौफिक जमादार, समीर मुलानी, दीपक कांबळे हे काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 09 7110 वरून चोरीचे सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी हरिपूर जुना रस्ता येथे येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे हरिपूर रस्ता परिसरामध्ये सापळा लावून वरील तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातील युनिकॉर्न मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीत चोरीच्या वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यांच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता चोरट्यांनी प्रथम उडवा उडवीची उत्तर दिली. त्यांच्याकडे अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता तौफिक जमादार यांनी सांगितले की त्याचा साथीदार समीर मुलानी याच्या मालकीच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून माझा साथीदार समीर मुलानी व दीपक कांबळे यांच्यासोबत हरिपूर गावात 6 महिन्यांपासून वेळोवेळी बंद घरात घरफोडी चोरी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी त्याने 4-5 दिवसापूर्वी वारणालीमधून चोरी केलेल्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून दागिने विक्री करण्यासाठी तो आला असल्याची कबुली दिली आहे. वरील बाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, संजयनगर पोलीस ठाणे, शिरोळ पोलीस ठाणे येथील क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरी, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती.
असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. विशेष बाब म्हणजे समीर मुलानी याच्यावर सातारा जिल्ह्यात दरोड्याचा गुन्हा दाखल असल्याची माहिती देखील पोलिसांनी उघडकीस आणली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल दरिबा बंडगर, सागर लवटे, अरुण पाटील, अमर नरळे, संदीप नलावडे, प्रकाश पाटील, सुशील मस्के, सूरज थोरात, योगेश पाटील, रुपाली बोबडे, करण परदेशी, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.